आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय वर्तुळातल्या घडामोडी आकार घेत आहेत. शिवसेना नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानी आज पक्षाच्या खासदारांची बैठक झाली. यावेळी खासदार संजय मंडलिक, राहुल शेवाळे, राजेंद्र गावित, भावना गवळी यांच्यासह पक्षाचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत शेवाळे यांनी बैठकीची माहिती दिली. शिवसेनेच्या 13 खासदारांच्या मतदारसंघात सुरू असलेल्या कामाची आणि जनतेच्या प्रतिसादाची माहिती या बैठकीत देण्यात आली. येत्या 2 ते 3 दिवसात शिवसेनेच्या उमेदवारांची यादी घोषित करण्यात येईल, असंही शेवाळे म्हणाले. महायुतीचे सर्व घटक पक्ष एकमेकांचा सन्मान राखून केंद्रात तिसऱ्यांदा मोदी प्रणित सरकार आणण्यासाठी प्रयत्न करतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महायुती प्रवेशाबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना शेवाळे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरच राज ठाकरे यांची वाटचाल सुरू असल्याचं सांगत वरिष्ठ नेतृत्वाच्या कोणत्याही निर्णयाचं स्वागत करत असल्याचं स्पष्ट केलं.